New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आहुती दिली असताना माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी पाकव्याप्त इचलकरंजी संबोधन हा देशद्रोहाचा म्हणावा लागेल. त्यामुळं हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणारे आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी, अशी मागणी इंडिया आघाडीच्या प्रमुखांनी केली. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ निदर्शनावेळी ते बोलत होते. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी वाळवा इथं झालेल्या कार्यक्रमात पाकव्याप्त इचलकरंजी असा उल्लेख केल्याचे पडसाद आज इथं उमटले. त्यांच्या वक्तव्याविरोधात आज इंडिया आघाडीच्या वतीनं हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणारे आजी माजी आमदार, खासदार तसंच भाजपच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मदन कारंडे, शशांक बावचकर, सयाजी चव्हाण, सागर चाळके यांनी हर्षवर्धन पाटील हे जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांना इचलकरंजीची पूर्ण माहिती असताना आणि इचलकरंजीत सर्वच जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असताना पाकव्याप्त इचलकरंजी असं संबोधणं देशद्रोहाचं म्हणावं लागेल. त्यामुळं माजी मंत्री पाटील यांचा जाहीर निषेध करत असून त्यांच्यासह त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणारे आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी, अन्यथा याविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी राहुल खंजिरे, सुहास जांभळे, सदा मलाबदे यांनीही माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. या आंदोलनात संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, उदयसिंग पाटील, बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, मलकारी लवटे, अभिजित रवंदे, संभाजी सूर्यवंशी, आनंदराव चव्हाण, राजू आवळे यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.